आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
जनसामान्यांचा कणखर आवाज, आरमोरी विधानसभा मतदारसंघातील लोकांशी नाळ जुळवणारे, जमिनीशी जोडलेले नेते म्हणून कृष्णाभाऊ गजबे यांचे नाव महाराष्ट्रात आदराने घेतले जाते. दहा वर्षे आमदारपद भूषवूनही कधीही दिखावटीपणा न करता साधेपणाने व सेवाभावी वृत्तीने त्यांनी जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केले. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र कार्यरत राहणारे, मोठ्या योजनांपासून ते वैयक्तिक मदतीपर्यंत प्रत्येक गोष्ट प्रभावीपणे हाताळणारे कृष्णाभाऊ हे आदर्श नेतृत्वाचे प्रतीक आहेत. आपल्या गाव पोटगावला कधीही न सोडणाऱ्या या नेत्याने साध्या घरातून कार्यरत राहून जनतेसाठी मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. राजकारणापेक्षा लोकसेवेला प्राधान्य, आमदारपदाचा कधीही गर्व न बाळगता विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही आदराने चहा पाणी देणाऱ्या कृष्णा भाऊंची लोकसेवेवरील निष्ठा अद्वितीय आहे. निवडणूक हरल्यानंतरही खचून न जाता मतदारसंघातील सेवेसाठी ते अहोरात्र प्रयत्नशील आहेत. त्यांची विनम्रता, कष्टाळूपणा आणि सर्वांसोबत समानतेने वागणारा स्वभाव हेच त्यांचे खरे वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे असून ते त्यांना नेहमीच पाठिंबा देतील, अशी भावना जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी व्यक्त केली.